Practicing Mind म्हणजेच प्रॅक्टिसचं मन. कधी तुम्ही विचार केला आहे का, काही लोक त्यांच्या कामात एवढं उत्कृष्टत्व कसं मिळवतात, तर काही लोक कायम संघर्षच करत राहतात? का काही लोक प्रत्येक काम आनंदाने, तणावाशिवाय करतात आणि काही लोक लगेचच निराश होतात, चिडचिड करतात? याचं खरं कारण आपल्या मनाच्या विचारसरणीत आणि आपल्या सरावाच्या पद्धतीत लपलेलं आहे. आणि याचं सुंदर स्पष्टीकरण थॉमस एम स्टर्नर यांनी त्यांच्या प्रसिद्ध पुस्तकात दिलं आहे, The Practicing Mind. तुम्ही एखादं नवं कौशल्य शिकत आहात, उदाहरणार्थ पियानो वाजवणं, चित्रकला शिकणं किंवा एखादा नवा व्यवसाय सुरू करणं. सुरुवातीला खूप उत्साह असतो, पण हळूहळू जेव्हा परिणाम लगेच दिसत नाहीत, तेव्हा आपल्याला कंटाळा येतो, आपण निराश होतो आणि सोडून द्यावंसं वाटतं. पण विचार करा, जर मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक कौशल्य, प्रत्येक ध्येय आणि प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याचा एक गुप्त मार्ग आहे, असा मार्ग जो तुम्हाला तणावमुक्त, एकाग्र आणि अनुशासित ठेवेल. हो, हाच मार्ग म्हणजे the practising माइंडचं तत्वज्ञान आहे. हे पुस्तक शिकवतं की तुम्ही ध्यान, संयम आणि फोकस यांना तुमच्या दैनंदिन जीवनात आणू शकता, म्हणजे तुम्ही प्रत्येक क्षणी सजग आणि उपस्थित राहाल, त्याऐवजी की आपण ध्येयापर्यंत कधी पोचणार याची चिंता करत बसाल. कारण जेव्हा तुम्ही ध्येयाऐवजी प्रक्रिया प्रेमाने स्वीकारता, तेव्हा मास्टरी म्हणजेच उत्कृष्टता आपोआप तुमच्या जीवनाचा भाग बनते. The practising mind आपल्याला शिकवतं की खरी यशस्वीता ती नसते जी ध्येय गाठल्यावर मिळते, ती असते त्या प्रवासात, त्या प्रॅक्टिसमध्ये, जिथे आपण हळूहळू स्वतःला घडवत असतो. कन्सिस्टन्सी, अवेअरनेस आणि डिसिप्लिन या तीन गोष्टी जर आपल्या जीवनाचा भाग बनल्या, तर आपण कोणत्याही क्षेत्रात मास्टरी मिळवू शकतो. पण हे सोपं नाही, कारण बहुतेक लोकांना जलद परिणाम हवेत. आपण फक्त आउटकम म्हणजेच शेवटाकडे धावत राहतो, पण खरं जादू तर प्रोसेसमध्येच दडलेलं असतं. थॉमस स्टर्नर म्हणतात, जर आपण प्रॅक्टिसिंग माइंडसेट विकसित केलं तर प्रत्येक काम सहज आणि आनंददायी वाटू लागतं. कल्पना करा, जर तुम्हाला असं शिकता आलं की प्रत्येक काम तुम्ही शांतपणे, लक्षपूर्वक आणि तणावाविना करू शकता, तर तुमचं आयुष्य किती वेगळं होईल ना? म्हणूनच जर तुम्हालाही तुमचं मन प्रशिक्षण द्यायचं असेल, जेणेकरून तुम्ही प्रत्येक काम परफेक्शन आणि पेशन्सने करू शकाल, जर तुम्हाला तुमच्या ध्येयांच्या प्रवासात अँझायटी आणि ओव्हरथिंकिंगपासून मुक्त व्हायचं असेल, तर ही शिकवण तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेऊ the practising माइंडमधल्या त्या शक्तिशाली गोष्टी ज्या तुमचं जीवन बदलून टाकू शकतात. मोटिवेशनल वाणीमाचे प्रकाशक. पहिला अध्याय, Learning to love the process, प्रक्रियेवर प्रेम करणं शिकणं. कधी विचार केलात का?
जेव्हा आपण एखादं नवीन काम सुरू करतो, तेव्हा सुरुवातीचा उत्साह काही दिवसांतच का कमी होतो? आपण एखादं कौशल्य शिकताना का थकतो किंवा त्रासलेले, उदास वाटू लागतो? कारण आपण फक्त परिणाम पाहू इच्छितो आणि तोही लवकरात लवकर. पण जेव्हा ते परिणाम आपल्याला आपल्या अपेक्षाप्रमाणे पटकन दिसत नाहीत, तेव्हा आपण हताश होतो, हार मानतो. हेच मनाचं जाळं आहे. हेच आपल्याला रोखतं, विचलित करतं आणि प्रगतीच्या मार्गात अडथळा आणतं. स्टर्नर सांगतात, खरं यश ध्येयात नाही तर त्या प्रवासात असतं. पण आपलं मन नेहमी भविष्यात पळत राहतं. आपण विचार करतो, मी जेव्हा ध्येय गाठेन तेव्हाच मला समाधान मिळेल. तोपर्यंत आपण स्वतःला थकवतो, त्रास देतो. पियानो शिकायचं उदाहरण घ्या. सुरुवातीला प्रत्येक की योग्य रीतीने दाबणं कठीण जातं. बोटं जमत नाहीत, चुकतात आणि आपल्यात एक बेचैनी निर्माण होते. आपल्याला वाटतं की कदाचित मी हे कधीच जमवू शकणार नाही. पण थांबा आणि विचार करा, ध्येय फक्त एक सुंदर धून वाजवणं आहे का? की खरी सुंदरता त्या प्रक्रियेत आहे जिथे तुम्ही दररोज स्वतःला थोडं थोडं सुधारत आहात? स्टर्नर सांगतात, आपल्याला प्रोसेसवर प्रेम करायला शिकावं लागतं, कारण हाच खरा विकास आहे. जेव्हा आपण फक्त ध्येयावरच लक्ष केंद्रित करतो, तेव्हा प्रत्येक लहानशी चूक आपल्याला अपयशासारखी वाटते. पण जेव्हा आपण शिकण्याच्या प्रवासावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा प्रत्येक चूक एक नवा धडा बनते. अध्याय दोन, प्रोसेस not product. प्रक्रिया नाही, प्रक्रिया महत्वाची आहे. कल्पना करा, जर आपण आपला माइंडसेट बदलला आणि प्रत्येक क्षणी फक्त त्या कामात पूर्णपणे उपस्थित राहिलं, तर आपली संपूर्ण दृष्टिकोनच बदलू शकते. हे एका छोट्या बाळासारखं समजून घ्या. जेव्हा बाळ चालायला शिकतं, तेव्हा ते पडतं, पुन्हा उठतं, पुन्हा पडतं, पण एकदाही हार मानत नाही. त्याला या गोष्टीची चिंता नसते की मी किती लवकर परफेक्ट चालायला शिकणार. त्याच्यासाठी प्रत्येक पडणं हे देखील एक शिकण्याचं पाऊल असतं. आणि हाच माइंडसेट म्हणजेच शिकण्याचा दृष्टिकोन आपल्यालाही विकसित करायचा आहे. स्टर्नर एक सुंदर उदाहरण देतात. जेव्हा आपण स्वयंपाक करतो, चित्र काढतो किंवा एखादा खेळ शिकतो, तेव्हा जर आपण परिणाम बाजूला ठेवला आणि फक्त प्रक्रियेचा आनंद घेतला, तर आपण त्या कामात अधिक चांगले बनतो. पण जेव्हा आपण वारंवार रिझल्टचा विचार करतो, तेव्हा तेच काम आपल्याला ओझं वाटू लागतं. आपली सर्वात मोठी चूक म्हणजे आपण लवकर परिणाम शोधतो, पण प्रत्येक मोठं यश वेळ आणि संयम मागतं. एक कलाकार जेव्हा एखादं उत्कृष्ट चित्र तयार करतो, तेव्हा तो प्रत्येक ब्रश स्ट्रोकला बारकाईने लक्ष देतो. तो हे विचारत नाही की ही पेंटिंग कधी पूर्ण होईल. तो त्या क्षणात जगतो, ब्रशच्या हालचालीला अनुभवतो आणि प्रत्येक रंगात स्वतःला विसरून जातो. हीच खरी कला आहे, हीच सुंदरता आहे आणि हीच आहे कुठल्याही कौशल्यात प्रभुत्व मिळवण्याचं रहस्य.
या प्रकरणातील सर्वात मोठा धडा म्हणजे जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीत परिपूर्ण व्हायचं असेल तर तुम्हाला प्रक्रियेवर प्रेम करायला शिकावं लागेल. प्रत्येक सराव सत्राकडे बघा जणू ते स्वतःमध्येच एक पूर्ण अनुभव आहे. जेव्हा तुम्ही एखादं पुस्तक वाचता तेव्हा प्रत्येक पानाचा आनंद घ्या. हे विचार करू नका की पुस्तक किती लवकर संपणार. जेव्हा तुम्ही व्यायामशाळेत जाता तेव्हा प्रत्येक रेप, प्रत्येक सेट मनापासून अनुभवा. केवळ या विचारात राहू नका की माझं शरीर किती लवकर बदलेल. स्टर्नर सांगतात, कुठल्याही कौशल्यात मास्टरी मिळवण्यासाठी संयम आणि उपस्थिती म्हणजेच प्रेझेन्स सर्वात महत्वाची आहे. जेव्हा आपण एखाद्या कृतीत पूर्णपणे बुडतो तेव्हाच आपण ती गोष्ट खोलवर शिकतो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही काही नवीन शिकायला सुरुवात कराल तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारा, मी या प्रक्रियेवर प्रेम करू शकतो का? जर उत्तर हो असेल तर समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात. जर नाही तर स्वतःला आठवा की खरा आनंद, खरी शांती ती ध्येय गाठण्यात नसते, तर त्या प्रवासातील प्रत्येक छोट्या पावलात असते.
अध्याय तीन. चार एसचे रहस्य, सिम्प्लिफाय, स्मॉल, शॉर्ट आणि स्लो. थॉमस एम स्टर्नर म्हणतात, हे चार शब्द तुम्हाला कोणतीही स्किल किंवा ध्येय सहज शिकायला मदत करतात. एक, सिम्प्लिफाय. गोष्टी सोप्या करा. आपण सगळ्यात आधीच घाबरतो कारण गोष्ट क्लिष्ट वाटते. उदाहरणार्थ, पियानो शिकायचं असेल आणि तुम्ही थेट मोठं गाणं वाजवायचा प्रयत्न केलात तर डोकं फिरतं, बोटं चुकीच्या कीवर जातात आणि मन गोंधळून जातं. पण जर तुम्ही ते सिम्प्लिफाय केलं, फक्त एक स्केल शिका, नंतर थोडे कॉर्ड्स, तर गोष्ट सोपी वाटू लागते. प्रत्येक मोठं ध्येय छोट्या सोप्या टप्प्यांमध्ये विभागा. जेव्हा आपण गोष्टी अनावश्यक क्लिष्ट करतो तेव्हा मेंदू ताण घेतो, पण जेव्हा आपण साधेपणाने काम करतो तेव्हा प्रत्येक गोष्ट साध्य आणि हलकी वाटते. दोन, स्मॉल. छोट्या पावलांनी सुरुवात करा. समजा तुम्हाला रोज वाचनाची सवय लावायची आहे आणि तुम्ही मनात ठरवलं, मला रोज पन्नास पानं वाचायचीत. ऐकता क्षणीच मेंदू म्हणतो, इतकं कसं शक्य आहे? पण जर तुम्ही फक्त पाच पानं रोज वाचायला घेतलीत तर ती सवय सहज लागते. छोटे गोल पूर्ण केल्यावर मेंदूला यशाची भावना मिळते, ते प्रेरणा वाढवतं. पहिच तत्व प्रत्येक क्षेत्रात लागू होतात. हळूहळू छोटे पावलं टाका आणि ते टिकवा. तीन, शॉर्ट. कमी वेळात पण पूर्ण लक्षाने करा. आपल्याला वाटतं की जास्त वेळ म्हणजे जास्त प्रगती, पण खरं काय? दिमागाची क्षमता मर्यादित असते. जास्त वेळ प्रॅक्टिस केली तर थकवा येतो आणि प्रगती थांबते. म्हणून थॉमस म्हणतात, थोड्या वेळासाठी पण पूर्ण जागरूकतेने सराव करा. जसं जिममध्ये तासनतास व्यायाम करण्यापेक्षा दहा मिनिटं योग्य पद्धतीने करणं अधिक परिणामकारक ठरतं.
चार, स्लो. सावकाश पण स्थिर राहा. हा सगळ्यात कठीण मंत्र आहे, कारण आपण सगळेच ताबडतोब निकाल शोधतो, पण खरी मास्टरी संयमात आणि सातत्यात असते. विचारा, एक मूर्तिकार जेव्हा दगडावर हतोडा मारतो, तो घाई करत नाही. प्रत्येक वार तो नीट मोजून मारतो. जर तो घाई करल तर मूर्ती खराब होईल. तसंच आपल्या कौशल्याबाबत, जेव्हा आपण हळूहळू, लक्षपूर्वक, पूर्ण जागरूकतेने सराव करतो, तेव्हाच खरी प्रगती आणि आनंद दोन्ही मिळतात. थॉमस एम स्टर्नर सांगतात, जर तुम्ही या चार एस म्हणजे सिम्प्लिफाय, स्मॉल, शॉर्ट आणि स्लो आपल्या जीवनात आणले, तर कोणतीही गोष्ट शिकणं, करणं आणि साध्य करणं हे सहज आणि आनंददायी होईल. जेव्हा तुम्ही गोष्टी सोप्या करता, छोट्या टप्प्यांमध्ये वाटता, थोड्या वेळेसाठी पण पूर्ण लक्षाने सराव करता आणि घाई न करता सावकाश पुढे जाता, तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने प्रॅक्टिसिंग माइंड विकसित करता. अध्याय चार, सजगतेतून सिद्धी, मास्टरी थ्रू माइंडफुलनेस. कधी लक्ष दिलंय का? आपण काही करत असतो, पण मन मात्र कुठेतरी दुसरीकडे भटकत असतं. हात काम करत असतो, पण विचार उद्याच्या गोष्टींमध्ये किंवा कालच्या चुका आठवण्यात गुंतलेले असतात. हीच आपली सर्वात मोठी अडचण आहे. आपण आत्ता या क्षणात नसतो. थॉमस स्टर्नर म्हणतात, माइंडफुलनेस म्हणजे फक्त शांत बसणं नाही, तर प्रत्येक क्षणी जागरूक राहणं. जेव्हा तुम्ही सजग होता, तेव्हा तुम्ही प्रत्येक कृती, प्रत्येक विचार आणि प्रत्येक चूक यांना जज न करता पाहू लागता. तुम्ही तुमचं मन समजायला शिकता आणि इथूनच खऱ्या मास्टरीची सुरुवात होते. सजगतेचा अर्थ म्हणजे अवेअरनेस विदाऊट जजमेंट. आपल्यापैकी बहुतेक लोक स्वतःवर खूप कठोर असतात. चूक झाली की लगेच मनात आवाज उठतो, मी काहीच करू शकत नाही, माझं का जमत नाही? पण स्टर्नर सांगतात, हीच प्रतिक्रिया आपल्याला मास्टरीपासून दूर नेते. जर तुम्ही फक्त लक्षपूर्वक पाहायला लागलात की मी ही चूक का केली किंवा माझं लक्ष कुठं हरवलं, तर तुमचं मन बचाव करण्याऐवजी शिकायला लागतं. जजमेंट कमी झाली की फोकस आणि शांतता आपोआप वाढतात. आपण नेहमी ध्येयाच्या मागे धावत असतो, कधी काही मिळवण्यासाठी, कधी कोणी व्हायचं म्हणून. पण या धावपळीत आपण आत्ता म्हणजे जगणं विसरून जातो. स्टर्नर म्हणतात, माइंडफुलनेस म्हणजे ध्येय विसरणं नाही, तर ध्येयाकडे जाताना प्रत्येक पाऊल अनुभवणं. जेव्हा तुम्ही आत्ताच्या क्षणात राहता, तेव्हा भविष्यातील चिंता, भूतकाळातील पश्चाताप हे दोन्ही शांत होतात आणि मग कामातली एकाग्रता, मनातली स्थिरता आणि कृतीतला आनंद तिन्ही गोष्टी एकत्र येतात. सजगता. सजगतेतून संयम जन्मतो, कारण सजग मन घाई करत नाही. त्याला माहीत असतं की प्रत्येक पाऊल हीच एक साधना आहे. एक कारागीर जेव्हा लाकडावर कोरीव काम करतो, तेव्हा त्याचं मन फक्त त्या एका स्ट्रोकमध्ये असतं. तो विचार करत नाही की मूर्ती कधी तयार होईल. तो फक्त प्रत्येक क्षणी ते तयार होताय या भावात असतो. आपल्यालाही तसंच व्हायचंय. काम करताना मन पूर्ण आत्ताच्या अनुभवात ठेवा, तेव्हा प्रयत्नही सुखद वाटतो आणि निकालही अधिक सुंदर येतो.
सजगता म्हणजे मनावर नियंत्रण. जेव्हा तुम्ही सजग होता, तेव्हा बाह्य परिस्थिती तुमचं मन हलवत नाही. लोक काय म्हणतात, कोणी कसं बघतं याचा परिणाम होत नाही, कारण तुम्ही मनाला समजायला शिकवलंय की प्रत्येक क्षण एक एक प्रॅक्टिस आहे, ज्यावर रागवायचं नाही तर समजून घ्यायचं आहे. मग तुम्ही रिॲक्ट करत नाही तर रिस्पॉन्स द्यायला शिकता आणि हाच फरक साध्या व्यक्ती आणि मास्टरमध्ये असतो. शेवटचं सूत्र, माइंडफुलनेस is mastery. जेव्हा सजगता सवय बनते, तेव्हा प्रत्येक कृती एक ध्यान बनते. चहाचा कप बनवणं असो, एखादा रिपोर्ट तयार करणं असो किंवा मुलाला शिकवणं असो, प्रत्येक क्षणात पूर्ण लक्ष, शांतता आणि प्रेम येतं. आणि मग सिद्धी म्हणजे काहीतरी मिळवणं राहत नाही, तर प्रत्येक क्षण जगणं होतं. चॅप्टर पाच, फोकस आणि डिसिप्लिन, आपल्या मनाचा कंट्रोल. तुम्हाला माहितीये का, आपल्या मेंदूत एक खास पॉवर असते, ती आहे कन्सिस्टंट फोकस ठेवण्याची शक्ती. पण आपल्याला ती सहज मिळत नाही. का बरं? कारण आपण सतत डिस्टर्ब होतो. मोबाईल, सोशल मीडिया, बाहेरचे आवाज. आपलं मन सतत एक गोष्ट करतं, पण दुसरीकडे जायचं असतं. स्टर्नर सांगतात, आपला फोकस प्रॅक्टिससारखा आहे. जसं आपण कोणत्याही स्किलमध्ये मास्टरी मिळवण्यासाठी रोज प्रॅक्टिस करतो, तसंच आपला फोकस देखील रोज सरावाने मजबूत होतो. जर आपण एकाच वेळी अनेक गोष्टींवर लक्ष द्यायचा प्रयत्न केला, तर मन झपाट्याने थकतं, डिसिप्लिन ढासळते आणि स्ट्रेस वाढतो. पण काय होईल जर आपण साध्या नियमांनी फोकस ट्रेन करायला सुरुवात केली? पहिला नियम, सिंगल टास्क फोकस. एकाच वेळी एकच काम करा, बाकी सर्व गोष्टी बाजूला ठेवा. दुसरा नियम, स्मॉल ब्रेक्स. मन सतत सतत काम करत राहिले तर ती थकते, पण छोटे ब्रेक्स घेतल्यास रिचार्ज होते. तिसरा नियम, कन्सिस्टन्सी. रोज थोडं थोडं सराव करा. मोठ्या झपाट्यात काम केल्याने फक्त फ्रस्ट्रेशन वाढतं. स्टर्नर सांगतात, जसं पियानो वाजवताना प्रत्येक नोट फील केली जाते, तसंच प्रत्येक टास्कमध्ये आपण पूर्ण उपस्थित राहिलो तरच खरी मास्टरी मिळते. म्हणजे फोकस म्हणजे केवळ कामावर लक्ष देणं नाही, तर तो प्रत्येक पल एन्जॉय करणं आहे. आणि डिसिप्लिन काय? डिसिप्लिन म्हणजे कठोर नियम नाही, तर स्वतःशी एक शांत करार. तुम्ही स्वतःशी ठरवता की मी या प्रोसेसमध्ये दहा मिनिट, वीस मिनिट किंवा थोडा वेळ पूर्ण उपस्थित राहीन आणि हळूहळू हे आपोआप तुमच्या सवयीत रूपांतर होतं आणि तुम्ही कम्फर्ट झोनमध्ये न राहता सतत सुधारत राहता. स्टर्नर म्हणतात, "Control your focus, control your life." जर आपण फोकसला कंट्रोल करू शकलो तर स्ट्रेस कमी होतो, परफॉर्मन्स वाढतो आणि आपण आपल्या गोल्सकडे नेहमी शांत मनाने जाऊ शकतो. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही काही नवीन शिकता, नवीन प्रोजेक्ट सुरू करता किंवा रोजच्या कामात मग्न होता, स्वतःला आठवण करून द्या, मी फक्त प्रॉडक्टकडे पाहत नाही, मी प्रोसेसमध्ये पूर्ण उपस्थित आहे. मी फोकस आणि डिसिप्लिनसह प्रॅक्टिस करतो. हीच खरी शक्ती आहे तुमच्या मनाची, तुमच्या जीवनाची, तुमच्या जर्नीची. चॅप्टर सहा, धैर्य आणि स्ट्रेस फ्री अप्रोच, जर्नीचा आनंद.
आपल्या जर्नीमध्ये आपल्याला जे काही मिळतं ते फक्त मेहनतीमुळे नाही, तर आपल्या धैर्यामुळे आणि आपल्या स्ट्रेस फ्री अप्रोचमुळे मिळतं. स्टर्नर सांगतात, जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीत ताण घालतो, मग तो काम असो, स्किल असो किंवा रिलेशनशिप्स असो, तेव्हा आपली एनर्जी लगेच खपते. धैर्य म्हणजे केवळ काही करणं नाही, तर प्रत्येक स्टेपला विश्वास ठेवणं. स्टर्नर सांगतात, जर्नीवर लक्ष केंद्रित करा, डेस्टिनेशनवर नाही. आपण फक्त फायनल रिझल्ट पाहतो तेव्हा स्ट्रेस वाढतो, पण जर आपण प्रत्येक मोमेंट एन्जॉय केला, प्रगती स्वतःच दिसू लागते. धैर्य वाढवण्यासाठी काही साधे नियम आहेत. एक, स्मॉल स्टेप्स. मोठे टार्गेट्स थोड्या थोड्या स्टेप्समध्ये विभागा. दोन, स्लो अप्रोच. घाई न करता प्रत्येक स्टेपवर पूर्ण उपस्थित राहा. तीन, एसेन्शियल फोकस. अनावश्यक गोष्टी बाजूला ठेवून फक्त प्रोसेसवर लक्ष केंद्रित करा. स्टर्नर सांगतात, जेव्हा आपण स्ट्रेस फ्री राहतो तेव्हा मन क्रिएटिव्ह, फोकस्ड आणि रिसोर्सफुल राहतं. आपल्याला दिसेल की आपण जास्त मेहनत न करताही कामात प्रगती करत आहोत आणि ही प्रगती आपल्याला आत्मविश्वास देते, आनंद देते आणि आपल्या जर्नीला सुंदर बनवते. याच जर्नीचा आनंद घेणे हेच खरे मास्टरीचे रहस्य आहे. मग पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही काही नवीन शिकता, नवीन प्रोजेक्ट सुरू करता किंवा रोजच्या कामात मग्न होता, स्वतःला आठवण करून द्या, मी फक्त डेस्टिनेशनकडे पाहत नाही, मी जर्नीमध्ये पूर्ण उपस्थित आहे. मी धैर्य आणि स्ट्रेस फ्री अप्रोचसह प्रॅक्टिस करतो. हीच खरी कला आहे, प्रत्येक पल एन्जॉय करण्याची, प्रत्येक स्टेपची कदर करण्याची आणि स्वतःला धैर्यशील ठेवण्याची.
चॅप्टर सात, कन्सिस्टन्सी आणि मास्टरी, सतत सरावाचं महत्त्व. स्टर्नर सांगतात, कन्सिस्टन्सी ही मास्टरीची खरी गुरुकिल्ली आहे. केवळ एखाद्या दिवसाचे अथवा काही प्रॅक्टिस सेशन्सचे महत्त्व नाही. जर आपण दररोज थोड्या प्रगती करत राहिलो तर दीर्घकाळात तो बदल प्रचंड परिणाम देतो. कन्सिस्टन्सी म्हणजे केवळ सराव नाही, तर मनाची उपस्थिती, फोकस आणि धैर्य राखणे. स्टर्नर सांगतात, मास्टरी एक दिवसात मिळत नाही, ती जर्नीचा परिणाम आहे, रोजच्या छोट्या छोट्या सत्रांचा योग आहे. प्रत्येक प्रॅक्टिस सेशनमध्ये पूर्ण उपस्थित राहणे, प्रत्येक चुका स्वीकारणे आणि प्रत्येक स्टेपचा आनंद घेणे हेच खरे मास्टरीचं रहस्य आहे. सतत सरावाचा मंत्र. एक, रोज थोडं पण फोकससह. मोठे गोल अचानक गाठण्याचा प्रयत्न न करता थोड्या वेळासाठी पण पूर्ण उपस्थित राहा. दोन, चुकांचा स्वीकार. चुका म्हणजे फेल्युअर नाही, तर लर्निंगचा भाग आहे. तीन, प्रत्येक सत्र एन्जॉय करा. फक्त आउटपुटवर लक्ष न देता प्रत्येक पलचा आनंद घ्या. स्टर्नर सांगतात, जेव्हा आपण सतत सराव करतो, प्रगती आपोआप येते, तणाव कमी होतो आणि मन शांत राहते. आणि हेच मनुष्याला संपूर्ण अनुभवाची साक्ष देतं. जर्नीचा प्रत्येक क्षण महत्त्वाचा आणि सुंदर आहे. एक उदाहरण बघूया. एखादा लेखक रोज वीस मिनिटे लिहितो. सुरुवातीला कथा अजून कशी सुरू करावी हे समजत नाही, पण तो दररोज लिहित राहतो, चुका सुधारतो, कल्पना साठवतो. काही महिन्यांनी त्याची लेखणी ताकदीने प्रवाही आणि आत्मविश्वासपूर्ण होते. हीच सतत सरावाची जादू आहे.
ज्या लोकांना लगेच यश हवे, ते हा महत्वाला दुर्लक्ष करतात आणि फेल होतात. स्टर्नरचा संदेश स्पष्ट आहे, सतत सराव आणि कन्सिस्टन्सीमुळेच मास्टरी येते आणि ती मास्टरी जर्नीमध्ये राहूनच अनुभवता येते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही काही नवीन शिकता, काही लक्ष्य गाठता किंवा रोजच्या कामात मग्न होता, स्वतःला आठवण करून द्या, मी सतत सराव करत आहे, प्रत्येक पल एन्जॉय करत आहे आणि माझी प्रगती हळूहळू माझ्यासोबत येत आहे. चॅप्टर आठ, डेडिकेशन, फोकस आणि स्ट्रेस फ्री लाईफ. स्टर्नर सांगतात, सत्याचे मास्टरी फक्त कौशल्य शिकण्यात नाही, तर आपल्या मनावर नियंत्रण ठेवण्यात आहे. बऱ्याच वेळा लोक मेहनत करतात, पण मन तणावात, चिंता आणि फ्युचर फोरबोडिंगमध्ये अडकलेले असते. जेव्हा आपण पूर्ण डेडिकेशनसह आणि फोकससह प्रॅक्टिस करतो, तेव्हाच आपली कामगिरी उत्कृष्ट होते आणि अनुभव आनंददायी होतो. डेडिकेशन म्हणजे प्रत्येक सेशन, प्रत्येक प्रयत्न पूर्ण उपस्थित राहून करणे. फक्त परिणामाकडे न बघता प्रत्येक मिनिटाचा अनुभव घेणे. आपल्या कामावर प्रेम ठेवणे, मग तो पियानो वाजवणे, लेखन करणे, चित्रकला किंवा व्यवसाय असो. फोकस म्हणजे मन एकावेळी एका गोष्टीवर राहणे, विसंगती, डिस्टर्बन्स आणि मल्टीटास्किंगपासून दूर राहणे. जेव्हा फोकस पूर्ण असतो, प्रत्येक क्रिया डीपली शिकवते आणि मन शांत राहते. स्टर्नर सांगतात, स्ट्रेस फ्री लाईफची गुरुकिल्ली आहे प्रोसेसवर विश्वास ठेवणे. जर आपण फक्त गोल आणि आउटपुटवर लक्ष ठेवले, तर मन सतत चिंता आणि तणावाने भरते. पण जेव्हा आपण जर्नीमध्ये पूर्ण उपस्थित राहतो, प्रत्येक स्टेप एन्जॉय करतो, तेव्हा स्ट्रेस आपोआप कमी होतो. एक उदाहरण, एखादा कलाकार नवीन चित्र काढतो. सुरुवातीला रंग जुळवण्यात, ब्रशची हालचाल अचूक करण्यात त्रास होतो. जर त्याने फक्त अंतिम चित्राबद्दल विचार केला, तर तो तणावग्रस्त होईल, उत्साह हरवेल. पण जर तो प्रत्येक स्ट्रोकवर फोकस करून त्याचा आनंद घेत असेल, तर त्याचे काम हळूहळू उत्कृष्ट होते आणि त्याला मनोबल आणि शांतता मिळते. स्टर्नर सांगतात, फोकस प्लस डेडिकेशन प्लस प्रोसेसवर प्रेम म्हणजेच स्ट्रेस फ्री प्रॅक्टिस आणि जीवन. प्रत्येक दिवस छोट्या पण गुणकारी प्रयत्नांसाठी वापरा. ज्या क्षणाला तुम्ही पूर्ण उपस्थित राहाल, तो क्षण तुमच्या ग्रोथ आणि मास्टरीचा पाया बनतो. अर्थात हे सोपे नाही. यासाठी पेशन्स, कन्सिस्टन्सी आणि अवेअरनेस हवी असते. पण जेव्हा तुम्ही ह्या मंत्रांचा अवलंब करता, तुमची प्रत्येक प्रॅक्टिस, प्रत्येक प्रयत्न आनंददायी, परिणामकारक आणि स्ट्रेस फ्री बनतो. स्टर्नरचा अंतिम संदेश, मास्टर बनण्याचा मार्ग गतीने नव्हे, तर सतत सराव, फोकस, डेडिकेशन आणि प्रत्येक पलच्या आनंदातून तयार होतो. आउटपुट आपोआप उत्कृष्ट होतो.